आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. घरफोडीचा अवघ्या 5 तासात देवपूर पोलिसांनी लावला छडा, एक चोरटा जेरबंद, एक फरार. धुळे देवपुरातील प्रभातनगरातील डॉक्टरकडील धाडसी घरफोडीचा देवपूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांनी अवघ्या 5 तासात छडा लावलाय. एका चोरट्याला जेरबंद करीत त्यांच्याकडून चांदीचे 5 शिक्के व 1000 रुपये रोख हस्तगत करण्यात आले, तर त्याचा साथीदार उर्वरित मुद्देमालासह फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. प्रभातनगरातील प्लॉट क्रमांक 100 अ मध्ये राहणारे डॉक्टर विजयकुमार रामचंद्र कुलकर्णी वय 62 हे कामानिमित्त पत्नीसह जळगाव येथे गेले होते. त्या दरम्यान दिनांक 18 जानेवारी रोजी रात्री दोन अज्ञात चोरट्यांनी घरफोडी केली आहे. घराचा लोखंडी दरवाजा चौकटीसह बाहेर काढून लाकडी दरवाजाचा कडी कोयंडा तोडून घरातील कपाटातील सोने चांदीचे दागिने, 2 मनगटी घड्याळ व 1000 रुपये रोख रुपये असा एकूण 31 हजारांचा ऐवज लंपास केला. या प्रकरणी डॉक्टर कुलकर्णी यांच्या तक्रारीनुसार देवपूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्हा दाखल होताच पोलीस निरीक्षक धनंजय पाटील व शोध पथकाने घटनास्थळाची पाहणी करून सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे 5 तासात तौसिफ भिकन तांबोळी वय 21 राहणार मास्तरवाडी नेहरूनगर देवपूर धुळे यास ताब्यात घेतलंय. चौकशीत त्याने साथीदारासोबत घरफोडी केल्याची कबुली दिली. तसेच चोरलेल्या मालापैकी लक्ष्मी देवीचा शिक्का असलेले चांदीचे 5 शिक्के व 1000ची रोकड काढून दिली आहे. उर्वरित मुद्देमाल त्याचा साथीदार घेऊन पसार झालाय. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
नमस्कार, मी PI Dhananjay Patil, Deopur police station, Dhule. दिनांक 18/1/25चे मध्यरात्री साधारण 3 वाजताच्या सुमारास डॉक्टर विजयकुमार कुलकर्णी, राहणार प्लॉट नंबर 100, प्रभातनगर, हे त्यांच्या कुटुंबासह जळगाव येथे अचानक गेले असताना त्यांच्या घराचा लोखंडी बाहेरचा दरवाजा उचकटून कोणीतरी अज्ञात चोरांनी घरात चोरी केली होती, घरातलं कुलूप तोडून. याच्यामध्ये सगळ्यात चांगली का गोष्ट अशी राहिली की यांनी कॅमेरा आपल्या घराच्या दरवाजावर लावून ठेवलेला होता. चोरांनी कॅमेरा तोडला तो कॅमेरा बघून, पण तरीसुद्धा त्याच्यामध्ये जे फुटेज सेव्ह झालं होतं त्याच्यावरून पोलीस स्टेशन देवपूरच्या DB पथकाच्या अंमलदारांनी अतिशय चांगली मेहनत घेतली. याच्यातील आरोपींना ओळखलं आणि आरोपी ओळखून त्याच्यामधला एक आरोपी तौशिफ भिकन तांबोळी याला ताब्यात घेतलं. त्याच्याकडून या गुन्ह्यातून गेल्या मुद्देमालपैकी 1000 रुपयाच्या रोख नोटा, त्याच्यानंतर चांदीचे 5 कॉईन असे जप्त करण्यात आलेले आहे. त्याचा एक साथीदारही अजून या गुन्ह्यात फरार आहे, त्याचाही शोध चालू आहे. लवकरच त्यालाही आम्ही ताब्यात घेऊ आणि संपूर्णपणे माल रिकव्हर करू. आता या चोरीच्या याच्यामधून आमच्या एक अशा लक्षात आलं आहे की पोलिसांना जर चांगला दुवा मिळाला याच्यामध्ये, म्हणजे चांगला क्ल्यू मिळाला तर त्याच्याने शोध घेणं सोपं होत आहे. तर याच्याकरता नागरिकांनी आपल्या घरात किंवा घराच्या आजूबाजूला CCTV कॅमेरे लावून घ्यावे. अतिशय कमी खर्चात आणि चांगल्या क्वालिटीचे CCTV कॅमेरे आजकाल मिळत आहे आणि DVRची सुद्धा त्याला काही कॅमेऱ्यांना गरज नाही आहे. तुमच्या मोबाईलला डायरेक्ट ते ॲक्सेस मिळतं, त्याच्यामध्ये सिम कार्ड वगैरे असतं आणि याच्यामुळे पोलिसांना जर काही घटना घडलीच तर पोलिसांना त्यामुळे शोध घेणं सोपं होतं आणि घराची आपली सुरक्षितताही राहते. याकरिता आम्ही जास्तीत जास्त नागरिकांनी आपल्या घरावर CCTV कॅमेरे बसवून घ्यावे हे आवाहन करत आहोत.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.